मुंबईतल्या कोस्टल रोडवरचा प्रवास आता आणखी वेगवान होणार आहे. कोस्टल रोडचा हाजी अली ते खान अब्दुल गफार खान हा 3.5 किलोमीटरचा मार्ग आजपासून खुला झालेला आहे. अब्दुल गफार खान रस्तामार्गे वरळी वांद्रे सीलिंकपर्यंतचा हा प्रवास मुंबईकरांना आजपासून करता येणार आहे. उत्तर मुंबईत जाण्यासाठी विना सिग्नल वेगानं जाता येणार आहे आणि त्यामुळे मुंबईकरांचा वेळ आता वाचणार आहे आणि चालकांच्या इंधनाची सुद्धा बचत होणार आहे. या मार्गावरून रात्री 11 वाजेपर्यंत प्रवास करता येईल, मात्र शनिवार आणि रविवारी हा मार्ग बंद राहणार आहे. तेव्हा या ठिकाणचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
मुंबईतील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी कोस्टल रोडची निर्मिती करण्यात आलेली आहे. मार्च महिन्यामध्ये दक्षिण आणि उत्तर दिशेला जाणारा काही जो भाग आहे तो सुरू करण्यात आला होता, परंतु आजपासून मात्र उत्तर दिशेकडून उत्तर दिशेला जाणारा जो रस्ता आहे महालक्ष्मी या ठिकाणावरून सुरू होणारा वर्ली सीलिंकच्या तिथे जाणारा जो दुसरा टप्पा आहे तो सुरू करण्यात आलेला आहे. 3.5 किलोमीटरचा हा पूर्ण टप्पा आहे आणि यामुळे वाहतूकसुद्धा जलद होणार आहे. वाहतूक कोंडीतून मुंबईकरांची सुटका होणार आहे. या रस्त्याने पश्चिम उपनगरामध्ये जाण्यासाठी रस्ता उपलब्ध झालेला आहे, त्याचबरोबर पूर्व किंवा पश्चिम उपनगरामध्ये जाण्यासाठी सुद्धा रस्ता उपलब्ध झालेला आहे. त्यामुळे वाहतूक कोंडी कमी होणार आहे. आज सकाळी 7 वाजेपासून हा रस्ता सुरू करण्यात आलेला आहे. कालच मुख्यमंत्र्यांनी या रोडची पाहणी सुद्धा केलेली होती आणि पुढचा जो शेवटचा टप्पा आहे तो सुद्धा लवकरच सुरू करण्यात येईल. कोस्टल रोडचा आतापर्यंत 91% काम पूर्ण झालेलं आहे आणि उर्वरित काम सुद्धा लवकरच पूर्ण होऊन जुलैच्या शेवटच्या आठवड्यात किंवा ऑगस्टमध्ये हा रस्ता मुंबईकरांसाठी खुला करण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. कुठेतरी मुंबईकरांची वाहतूक कोंडीतून सुटका होणार आहे. जे इंधन आणि वेळ वाया जातो तो यामुळे वाचणार आहे हे मात्र निश्चितच. व्हिडिओ जर्नालिस्ट नरसिंगचा मनोज कुलकर्णी, zee 24 taas, Mumbai.
Zee 24 taas.